नमस्कार, राम राम मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं कौल जनतेचा जनतेच्या मनातील खासदार कोण या आपल्या विशेष सिरीजमध्ये. आज आपण आलो आहोत जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्याला लागून असलेल्या माहोरा या गावी. येथील जनतेला नेमकी काय वाटतं आहे, माहोरा येथील जनतेच्या मनातील खासदार नेमकी कोण, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण थेट त्यांच्या तोंडून जाणून घेणार आहोत. नेमकी त्यांना काय समस्या आहेत, त्यांच्या मनातील खासदार कोण, हे थेट जाणून घेऊया त्यांच्याकडून. चला तर मग येथील जनतेला काय वाटतं जाणून घेऊया. काय वाटतं दादा, यावेळेस जालन्यात सगळ्यात जास्त कोणाची हवा पाहायला मिळते आहेत आणि या ठिकाणी जालनेकरांच्या मनात नेमकी काय चाललंय, त्यांच्या मनातील खासदार यावेळेस कोण आहे?
खासदार साहेब दानवे, बाकी कोणीच नाही.
खासदार साहेब दानवे ते निवडून येतील?
बस. हो.
त्यांच्या विरोधात कल्याण काळे उभे आहेत, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
त्याचं गावच नाही पाहिलं आम्ही कोणतं आहे.
त्यांचं गावच पालन आहे.
त्यानं आमचं पाहिलं नाही कुठे तर.
2009ला त्यांनी चांगली फाईट दिली होती, यावेळेस काय वाटतं?
हां, फाईट आम्ही त्याच्याबद्दल काहीच बोलू शकत नाही. आमचं एकच one man show.
One man show Raosaheb Patil Danve हे निवडून येतील असं तुम्हाला वाटतं?
हा बस, खासदार साहेब Danve. हां, बाकी याचं काही सांगू शकत नाही आपण.
बाकीच्यांबद्दल काही सांगू शकत? नमस्कार बाबा, सध्या जालन्यात लोकसभेचं इलेक्शन आहे आणि या लोकसभेच्या इलेक्शनसाठी अनेक उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. यामध्ये रावसाहेब पाटील दानवे असतील, कल्याण काळे असतील, त्यानंतर युवा सरपंच मंगेश साबळे असतील, अनेक अजून काही उमेदवार उभे आहेत. तर या उमेदवारांपैकी तुम्हाला असं कोण वाटतं की यावेळेस जालन्याचा खासदार कोण होऊ शकतं?
यावेळेस असंच वाटतं की रावसाहेब दानवेचा खासदार होईल.
रावसाहेब दानवे खासदार होतील?
हो.
रावसाहेब दानवे खासदार होतील असं तुम्हाला का वाटतं?
चांगलं वाटतं बा.
चांगलं वाटतं.
हो.
त्यांनी नेमकी असे कोणती कामं केलेली तुम्हाला का वाटतं?
बरेचसे कामं केले त्यांनी.
बरेचसे कामं केले.
हो.
कल्याण काळेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आता कल्याण काळेचा आपल्या भागात काही आलेच नाही, त्यांचं काय कार्य आहे ते पाहिलंच नाही.
इकडच्या भागात कल्याण काळे आलेले नाही, त्यामुळे जनतेच्या ओळखीचे नाही आहे कल्याण काळे इकडं, त्यामुळे तुम्हाला असं वाटतंय की रावसाहेब दानवे आपल्या भागातले, त्यामुळे ते खासदार होतील असं तुम्हाला वाटतंय?
आलेच नाही. हो. हो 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 हो, बरोबर आहे.
जालन्यात कोणती कामं झाली पाहिजे रावसाहेब पाटील पुन्हा खासदार झाल्यानंतर?
पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे ना, शेती उपयोगी काही अवजारे भेटले पाहिजे मंडळीला.
त्यानंतर माहुरामधील काही व्यावसायिक, युवा व्यावसायिक आपल्यासोबत आहेत, त्यांचं मत सुद्धा जालन्यातील लोकसभेबद्दल त्यांचं नेमकी मत काय आहे, त्यांच्या मनातील खासदार काय आहे आणि त्यांना नेमकी या भागात काय प्रश्न आहेत, या सर्वाबद्दल त्यांना विचारूया. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं. काय वाटतं तुम्हाला यावेळेस जालन्यातील एकंदरीत हवा काय आहे, कोणाची हवा या ठिकाणी जालना लोकसभेत बघायला मिळते आहेत आणि यावेळेस जालन्याचा खासदार कोण होऊ शकतं?
जसे की उमेदवार उभे उभे समजा 4-5 जण, त्यात ह्यावेळेस नाही सांगतायत कोण निवडून येऊ शकतात, कारण ह्या बाजूनं कल्याण काळे टक्करला, इकडून रावसाहेब दानवे, तिकडून परत आपले हे मंगेश साबळे, तिघांमध्ये जमले गे ना असं.
मंगेश साबळे. मग यामधून कोण निवडून येऊ शकतं प्रामुख्याने तुम्हाला असं वाटतं, कोणाची हवा जास्त आहे?
हा, इकडं तर रावसाहेब दानवेचीच आवाज जास्त आहे, कारण त्यांचं गाव इथं जवळच आहे.
गावजवळ असल्यामुळे त्यांची हवा जास्त आहे.
हां, कारण आम्ही कल्याण काळेचा आणि आमचा इतका संपर्क नाही ना.
हां हां, संपर्क नसल्यामुळे आणि इकडे रावसाहेब पाटील दानवे यांचा जनसंपर्क जास्त असल्यामुळे ते निवडून येऊ शकतात असं तुम्हाला वाटतं?
असं असं वाटतं.
त्यानंतर आणखीन जालन्यात काय कामं झाली पाहिजे तुम्हाला एक युवक म्हणून काय वाटतं?
कामं तर सगळे झालेले इकडे, काही कामं व्हायची गरज नाही आता.
आणि एक नवतरुण सरपंच जे आहेत ते मंगेश साबळे हे देखील या ठिकाणी या लोकसभेच्या इलेक्शनला उभे आहेत, त्यांच्याबद्दल काय वाटतं?
नाही, त्याचा आमचा एवढा संपर्क नाही त्याच्याबरोबर, त्याच्याबद्दल वाटायचं काही अर्थच नाही ना.
त्यांचा संपर्क नाही इकडं,
त्यांचा इकडे संपर्क नाही त्यांचं, कारण गाव तिकडं फुलंब्री असल्यामुळे त्यांचं इकडे एवढं हे नाही,
जनसंपर्क नसल्यामुळे ते जास्त परिचयाचे नाही आहेत.
परिचयाचेच नाही.
एकंदरीत तुम्हाला असं वाटतंय की या भागात रावसाहेब पाटील दानवे हे खासदार होतील?
हां, या भागातून त्यांना जास्त लीड असेल मला असं वाटतं.
जालन्याचा खासदार रावसाहेब दानवेच होईल.
रावसाहेब दानवे होतील.
हा हा हा.
रावसाहेब पाटील दानवे खासदार होतील असं तुम्हाला काय वाटतं?
म्हणजे आमच्या गावाची समधी एकीची खासदार करायची रावसाहेब दानवेची.
एकी झालेली आहे.
हा, एकी झाली.
नेमकी कशामुळे एकी झालेली आहे?
एकीमुळे म्हणजे आमच्या इकडं कामं भरपूर केली रावसाहेब दानवेला.
कामं भरपूर केले त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की रावसाहेब दानवे खासदार झाले पाहिजे.
हा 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 हा, खासदार झाले पाहिजे.
कल्याण काळेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही ना, आम्हाला काहीच वाटत नाही.
नाही, ते ओळखीचे आहे तुमच्या?
नाही ना, नाही ना, नाही ना, ओळखीची बी नाही आमच्या.
नाही का?
नाही ना, नाही ना.
काँग्रेसकडून त्यांना उमेदवारी मिळालेली आहे. 2009ला त्यांनी रावसाहेब दानवेंना चांगली टक्कर दिली होती.
हा हा हा.
यावेळेस सुद्धा त्यांना उमेदवारी मिळालेली आहे, ते टक्कर देऊ शकता यावेळेस?
नाही नाही, टक्कर नाही देऊ शकत.
मग रावसाहेब दानवेच निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय?
हा हा हा, असं वाटतं आम्हाला.
काहीच परस नाही बाबा. ते निवडून आलं ते मोठे लोक आहे, त्याला शेती आहे, त्याला पैसा बी सुद्धा जातो, घरकुल भेटते त्याला, घर आहे त्याला भेटते, त्याला नाही त्याला भेटू शकत नाही, भेटतच नाही, घरं भेटत नाही, शेती काहीच भेटत नाही, पैसे बी त्याला वावर आहे त्यालाच भेटते, त्याला नाही त्याला कुठून भेटत?
ज्याला शेती नाही त्याला काही भेटत नाही असं म्हणतात.
भेटतच नाही, भेटतच नाही त्याला, शेती नाही त्याला.
म्हणजे ज्यांच्याकडे काही नाही त्यांच्या हाताला काहीतरी काम मिळालं पाहिजे अशी तुमची प्रतिक्रिया आहे.
हा, मग आम्ही कामाशी ना, आम्हाला काय गरीब लोकायला
बरोबर आहे. मग तुम्हाला काय वाटतं कोणतं सरकार या ठिकाणी आलं पाहिजे?
आलं पाहिजे. आलं येऊन काहीच नाही करत ना, ते करतच नाही. आपण गरिबासाठी काहीच नाही करू शकत ते लोक. नुसते काय धान्य देते, धान्यानं काय होतं तिथल्यात?
मग तुमचं एकच मत या ठिकाणी की कोणी पण येऊ पण त्यांनी सर्वसामान्य लोकांसाठी काम करायला हवं.
हा, केलंच पाहिजे गरिबासाठी.
म्हणण्याला दिलासा एकच लागतोय, घरं लागते त्याला. मुद्दा एक म्हणजे त्याला पगार तरी चाल लागतो, असं नाही की लागणार नाही. त्याला गरीबाला आसरा नाही, त्याला आसरा भेटायला लागेल ना थोडाफार तरी. आसराच नाही ना, आपण जरा बोलायचं. आता हा मुद्दा हे सांगू शकत नाही. आता कोणता भाऊ येतोय आणि कोणता बंधू येतो हे काही याच्यामध्ये काही कोणाची ओळख होत नसते. कोणाचं मत किती पडतंय, कोणाचं किती पडतंय याच्यामध्ये काही आपल्याला माहिती राहत नाही. पण ज्या निळा त्यांची वट होईल त्या निळा त्यांचं काय जादा कमी समजा त्यांना भरोसा भेटन त्या निळा ते निवडून येतील. पण एक आमचं म्हणणं आहे, गरीब लोकांना पण काहीतरी थोडाफार त्याच्यामध्ये थोडं द्यावं त्यांना. कोणा लोकांना पाण्याचा टंचाई, कोणा लोकांना शेताची, कोणाला पगाराची, कोणाला खाण्याची. ते खाण्यातून 2 आणि 5 किलो अन्नानं काही होतं आहे? एक महिनाभर जातं का 5 किलो अन्न? हां, याच्यामधून आपली समस्या एकच आहे की गरीबाला घरंदारं तरी भेटायलाच पाहिजेत ना. कोणता पण आला तरी पण त्या गरिबाची सोय करावं.
कोणी येऊ फक्त सर्वसामान्य गोरगरिबाचं काम झालं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय.
आणि आमचे जे मुलं आहे आज रोजी समजा बिन लग्नाचे 2-2 एकर शेती आमच्याकडे आहे, त्यांना ते व्यवसायच नाही काही. त्यांचे लग्न कसे होणार, त्याला बायका कशा मिळणार, त्याला तू शोधायचं कुठं? लोकांचं एक समस्या आली की तुमचा मुलगा नोकरीला असला तरच आम्ही मुलगी देणार. मग गरिबांना काय फाशा घेऊन मारायचं का? त्याला काहीतरी वाट लागेल ना थोडीफार.
सर्वसामान्याच्या हाताला काम मिळालं पाहिजे हीच तुमची एक भावना आहे.
हेच आमची इच्छा आहे, दुसरं काय नाही. आमच्या मुलं बाळाचे रोडवर हिंडले नाही पाहिजे, काहीतरी थोडंफार पाहिजे ना त्याला पण.
मग आज आपण समजा नुसतं असं बोलायचं चालायचं, याच्यात काही महत्त्व नसतं राहत ना. तुम्हाला पोटाला भाकर भेटली तरच माणसांना मी जेवलो म्हणून, आणि नाहीच भेटल्याच्या नंतर काय म्हणणार आहे, आम्ही जेवलोच नाही सांगणार ना.
बरोबर आहे. हां,
मग याच्यात निध्याने काहीतरी पगारातून वाट पाहिजे थोडीफार तरी पण नाही म्हणून मुलाय करता तरी पाहिजे. आमची ते एक मत आहे की नुसतं मुलाय करता त्यांनी काही जे करायचं ते त्यांना करून टाकावं. मुलांकरता आमचा जादा जीव तडपडतो, दुसरं काही नाही. आता हे आमचे आयुष्य गेले हे जाऊ द्या, पण आमच्या मुलांचे तरी नाही गेले पाहिजे पुढं चालून.
बरोबर. युवकांसाठी काहीतरी कामं केली पाहिजे, कोणताही पक्ष असो, मग त्यांनी काम केलं.
कोणता असो, आपलं हे म्हणणं नाही, कोणता आमचा भाऊ या बंधू या त्याच्याबद्दल विषय नाही. माय बहिणीची शक्ती कशी असती, भावाला काय मागते दिवाळीची एकच साडी, तशी आमचं मागणं आहे आमच्या मुलांना काहीतरी शिक्षण करावं, यानं द्यावं काहीतरी, याच्यावर अधिकार काढावं. हा कोण.
या होत्या जालना मतदारसंघातील महिलांच्या प्रतिक्रिया. अशाच प्रतिक्रिया आपण पुढे कायम ठेवणार आहोत.
निवडून येण्याबाबत काही सांगता येणार नाही आपल्याला, पण हे जे मोदी सरकार आहे यांनी शेतकऱ्यासाठी शेतीमालाचे 2 वर्षापासून भाव हे फार खाली आणले आयात निर्यातीच्या धोरणामुळं.
बरोबर.
आणि विशेष म्हणजे मराठा समाज हा पूर्ण शेतीवर अवलंबून आहे महाराष्ट्रातला तरी, मराठवाड्यातला तरी.
हां हां
आणि त्याच्यामुळं शेतीमालाला भाव नसल्यामुळं आणि मराठा आरक्षण नसल्यामुळं दोन्ही बाजूंना हा समाज नाळला गेलेला आहे.
हां हां नाड लागलेलं आहे.
हा, त्यासाठी काहीतरी आता येणाऱ्या सरकारनं, आता कोणतं सरकार येईल सांगता येणार नाही आपल्याला, पण येणाऱ्या सरकारनं या शेतकऱ्यासाठी काहीतरी केलं पाहिजे.
मग तुम्हाला काय वाटतं नेमकी? हां, बरोबर.
कारण शेतकऱ्याच्या मुलाचे लग्नसुद्धा व्हायना, कारण त्यांना कोणी मुली देऊन नाही राहिले.
हां
याचं कारण हेच आहे की शेतीमध्ये जो माल पिकतो त्याला भाव नसल्यामुळं शेतकऱ्याच्या मुलाचे लग्नसुद्धा होऊन नाही राहिले.
हां.
त्याच्यामुळे ह्या शासनानं ह्या शेतकऱ्याकडे थोडंफार लक्ष दिलं पाहिजे.
मराठा आरक्षणावरती काय वाटतं तुम्हाला?
मराठा आरक्षणाचा हा मुद्दा तर वेगळा आहे, मुद्दा आहे तो, पण हा मुद्दा जरा थोडा वेगळा आहे.
हां,
इलेक्शनमध्ये त्याचा काही मोठा इफेक्ट होणार नाही.
मराठा आरक्षणाचा या लोकसभेच्या इलेक्शनवरती इफेक्ट पडणार नाही असं तुम्हाला वाटतं?
नाही, पण शेतकऱ्यात जरूर पडल, जरूर.
शेतकऱ्याचा जरूर पडल. का पडल असं वाटतं?
का पडल? कारण शेतीमालाला उत्पादन खर्च खूप वाढला आहे आणि भाव कमी मिळू राहिला,
हां, म्हणजे शेतकऱ्याचा उत्पादनावरती खर्च जास्त होतोय, पण त्या मोबदल्यात शेतकऱ्याला मिळणारा हा भाव अत्यल्प आहे, तर हा भाव वाढला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
भाव कमी मिळतो. हा, त्याला हो,
कोणतं सरकार वाढू शकतं असं वाटतं तुम्हाला?
ते सांगता येणार नाही. कारण आतापर्यंत जेवढे बी सरकार आलं, BJP असो, काँग्रेस असो, शिवसेना असो, कोणतंही सरकार असलं तरी त्यांनी शेतकऱ्यासाठी असं कोणतंही असं चांगलं धोरण आकारलं नाही.
त्यामुळेच शेतकरी या देशाचा कणा समजला जातो, परंतु या शेतकऱ्याकडे कायम सगळ्याच पक्षांनी दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळे आता कुठंतरी या देशाचा कणा समजल्या जाणाऱ्या या शेतकऱ्याकडं जे कोणतं सरकार येईल त्यांनी लक्ष दिलं पाहिजे, हीच तुमची प्रतिक्रिया आहे.
हो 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 हो, हीच.
एकच one way Raosaheb Danve.
एकच one way Raosaheb Danve.
No challenge, no फिक्र.
Raosaheb Danve खासदार होतील असं तुम्हाला काय वाटतंय?
आणि त्यांची नीतिमत्ता आहे 35 वर्षापासून ओळखतो मी. गोर गरिबांचे, सामान्य जनतेचे कार्यकर्ते ते, दिलदार लोकनेते ते, दिलदार.
दिलदार लोकनेते.
म्हणून
प्रत्येक ताई पण फोन उचलती, भाऊ उचलतो, कोणी त्यांच्या घरी ते नसले बी तर कोणी सामान्य जनतेचं काम ऐकतं, तेवढी एक नीती बाब.
सामान्य जनतेचे कामं ऐकता म्हणून तुम्हाला असं वाटतंय की रावसाहेब दानवे यावेळेस खासदार होऊ शकतात.
आणि हम तो मोदी भक्त है भैया.
तुम्ही मोदी बघताय.
ओके, मोदी के लिए जान भी देंगे.
तुम्हाला काय वाटतं बाबा, यावेळेस जालन्यामध्ये कोण खासदार होऊ शकतं? नेमकी काय प्रश्न आहे, काय व्हायला पाहिजे जालन्यात कामं?
शेतीला मालाला भेटायला पाहिजे, मालाला भाव भेटायला पाहिजे. खासदार साहेब तर होतीलच खासदार.
खासदार साहेब यावेळी परत खासदार होतील आणि शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हो, भाव मिळाला पाहिजे. हो हो.